हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर सकाळचं दहा वाजलेलं आहे. आमचं काम सगळं आवरलेलं आहे, स्वयंपाक झालं, धुणं भांडी सगळं आवरलं आहे. आणि तर का ताईंचं काम चाललेलं आहे बघा. काय हे कशाला कापा लागला आता?
ते दोडका आता कोंबड्यांना टाकायचं, लय मोठं झाले म्हणून.
कोंबड्याच नाही.
हम्म मात्र करण्यापेक्षा कोंबडी खाऊ दे, बारीक चिरून टाकायचं.
हे बघा, ते बारीक बारीक काढलेलं सकाळी भाजी केलेलं आहे आणि असं मोठं मोठं आहेत ते आता चिरून कोंबड्यासनी टाकायला लागल्यात बघा.
हम्म वेस्ट करण्यापेक्षा कोंबडी
आणि आता दोडका म्हणजे त्याला एक औषध पण टाकलेलं नाही आम्ही, काहीच नाही.
जवारी दोडका
दोड जवारी दोडका आहे भरपूर लागायला लागल्यात.
चवीला एक नंबर.
आम्ही भाजी करून पण खाल्लं, कोंबड्यासनी पण टाकलं आणि कोण आलं गेलं त्यांना पण देऊन टाकलेलं आहे. ते सहज टाकलेलं बी असं वेल पसरलेलं आहे आणि असं कवळं कवळं झार. आणि दोडका तर लई चव आहे, कारण एक औषध नाही काय नाही त्याला, हो का नाही काही पण औषध टाकलेलं नाही आम्ही.
हम्म ते दोडका आमचं काका आहेत का नाही त्यांनी दिल्यात हनमोरवाडीचे, त्याने बी बघा तुम्ही तर लावून चवीला एक नंबर दोडका चांगला आहे.
हां हां तिकडनं आणलेले होते त्यांनी कोल्हापूरवरनं.
हा
आणि असं वेल भरलेलं आहे. आता आम्ही त्याला जास्त पाणी पण सोडलेलं नाही, कारण तेवढं दोडका लागा लागला. चला आता रानातलं काम काय आहे,
हनमरवाडी. हम्म. आता खाली जर लसूण लावायचं आहे तिथं जरा साफसफाई करायचं, जर तणकाट झाले काढायचं आहे.
चला आता काम आवरलंय. चुलीवर जरा भात ठेवलेला आहे, तिथं भात झाल्यानंतर जाऊया.
हा
काम सगळं आवरलंय.
रानात जायचं.
मी आता चाललोय रानात. बघा काम सगळं आवरलंय, दरवाजा लावलेला आहे. आणि इकडे बघा आम्ही मक्याची कणसं कसं ला घातलेलं आहे. हे का घातलेलं आहे म्हणजे वाळण्यासाठी, वाळण्या वाळल्यानंतर बी करायचं आणि रानात पेरायचं, त्यामुळं बघा असं घातलेलं आहे. बघा असं पाईप बांधलेलं आहे, पाईपावर असं बांधून घातलेलं आहे. कसं वाटलं, छान आहे का नाही बघा. चला कोंबड्यासनी पाणी घालून मग शेतात जायचं आहे. पहिला चाललं इकडं कोंबड्यांच्या शेडकडे. सकाळीच त्यांना सगळं टाकून आलेलं होते ताई, पात्रीची भाजी धान्य सगळं. आणि आता त्यांना पाणी घालायचं आहे. पाणी घालून मग शेतात जायचं. आल्याबरोबर आणि परत जरा पाणी काहीतरी टाकायचं. सारखं त्यांना पण काहीतरी पाहिजे खायला. बघा पाणी घ्यायला लागलं. बघा येऊन थांबलेलं आहेत बघा दारात. काय चाललंय, झालं काय नाश्ता? सकाळी आठला झालाय त्यांचा नाश्ता.
ಇದನ್ನ ತುಂಬ ಹಾಕಿಲ್ಲ ನೋಡ್, ತುಂಬ ಹಾಕಿಲ್ಲ.
हम्म
ಅವ ಅದಕ್ಕೆ ಅಂದಾನ ಗಣಮಗ ಐದ್ ಸಾವಿರ ಹಜಾರ್ ಲೀಟ್ರ್ ಒಂದು ಗೋಳ್ ಗುಳಿ ಕವರ್ ಮಾಡ್ತತಿ.
हम्म
ಅಟ್ ಮಾಡಿ ಬಿಟ್ಟು ಬಿಡೋದನ ಆತದ ನಾವು.
आम्ही आलोय रानात. बघा काय काम चाललंय इथं. जर लई तणकट उठलेलं आहे, ते काढा लागलोय आम्ही. इथं काय तर घालायचं आहे, काय मेथी, कोथमीर, नाहीतर वांगे, तर मिरच्या रोपं लावायचं आहे म्हणून काढा लागलोय आम्ही. ननंद भाऊज आहे.
ಹ್ಮ್
बघा उन्हात आम्ही कसं काढा लागलोय. ताई गेल्यात पुढं, आणि माझं पण चाललंय बघा. इकडं बघा पाठीमागे केवढं काढत आलेलं आहे, तिथून एवढं पूर्ण काढायचं आहे. तिथं काय टाकायचं ताई?
मेथी, कोथमीर, मिरच्या, काय तर माळव घरापुरतं.
काय तर टाकूया. इथं जागा मोकळाच पडलेला आहे, उगाच कशाला ते वाया घालवायचं, तेवढं काय तर टाकूया.
ಹ್ಮ್
ते बी आणून ठेवलेलं आहे, ते सगळं टाकूया म्हणून त्यासाठी हे काढायला लागलोय आम्ही. चला झालं काम, घरला चाललोय आम्ही. थोडंच होतं, लवकर झालं. आता जेवायचा टाइम झालेला आहे. बाबा सकाळी म्हशी आणि शेळी सोडली होती, मग त्यांनी पण घरला गेलेले आहेत. चला आता बघा म्हशी इथंच आहेत, शेळी गेल्यात घरला, अजून खायला लागले. म्हशीला पाणी पाजवायला लागलं बघा, उन्हात चारा खाऊन आले. आता
ಎರಡು ಮಾಡಿ
जेवायला जेवायला बसलेलो आहे. बघा
जेवायला या.
भाजी बघा, दोडक्याची भाजी कर बनवलेला आहे, जरा आमटी पण आहे. हम्म या जेवायला. चला संध्याकाळचं चार वाजलेला आहे. चार वाजता चहा पिऊन आम्ही पात्रीची भाजी घेऊन आलो, कोंबड्यासनी टाकलं आणि ताई आणि मी गेलतो आणि आता येऊन बसलेला आहे. आणि आता ताई जाणार आहेत शेळी आणि म्हशीला घेऊन. आणि मी घरातलं काम भांडी त्यांना घासणार आहे. दुपारची भांडी आहेत.
सोडा त्यांना बाहेर. सकाळी बाबा घेऊन गेले होते आणि आता संध्याकाळचं तुम्ही घेऊन जावा. चला आला हे बघा गोंजाळ तर घेऊन चाललेला आहे ताई म्हशी आणि शेळ्या आता सहा वाजेपर्यंत. आता इकडे माझं काम मी आवरतो. कपडे काढायचं, संध्याकाळचं भांडी घासायचं, झाडू मारायचं, हे काम. मग ताई आल्यानंतर परत चहा पिऊन मग स्वयंपाक करायचा. चला मी पण आवरतो. हा संध्याकाळचे कामं सगळं आवरून आता स्वयंपाक करायला लागलो आम्ही. आज ताई करायला लागल्यात. आज काय काय भाजी करणार आहे ताई?
हा,
थांबा थोडं येतो जरा.
वांगी. हा,
आज भाजी आमटी काय करायचं आहे, काय करायला लागला असा ताई?
वांग्याची आमटी करायची आणि गोलमा करायचं.
हम्म बाबा गोलमा आणल्यात.
हम्म, आज गोलमा मगाशी बाजारमध्ये गेलतीत, येताना का नाही जरा बाजार करून जरा गोलमा घेऊन आल्यात.
हम्म
आता जरा गोलमा करा म्हटल्यात, गोलमा जरा करायचं.
हम्म मस्त पैकी चरचरीत करा. तुम्ही खाताय, मी नाही खात.
हम्म, हा हा, तुम्ही नाही खात, आम्ही तेवढं दोघां दोघांच्या पुरतं करणार.
तुम्ही दोघांपुरतं करा.
हे बघा गोलमा घेऊन आल्यात.
काढा की पिशवीमधलं.
हा काढणार की, काळं पिशवी कशाचं आहे ते ओळखून ठेवायचं तुम्ही.
आणि वांगी आणल्यात बघा, पन्नास रुपये किलो.
वांगी बाजारमध्ये आता
बघा वांगी कसं आहे. आमच्या आई आता आणल्यात का नाही ठीक बरं आणल्यात माळव तिकडं. आणि आमच्या झाडाला वांगी लागत नव्हतं म्हणून तोडून टाकलं.
थोडं काय करतो.
बघा कोलमा.
हे बघा दिसतंय काय गोलमा?
हम्म दिसायला लागले.
हे बघा ताटात काढतो थांबा.
काढा काढा, बस बस
हा पुरायला पाहिजे की मोजून खायचं आहे काय दोघांना म्हटलं तरी सुद्धा.
बस बस बस.
हा हे बघा गोलमा व्यवस्थित दिसते का नाही बघा.
हा करा. कसं करताय आज तुम्ही? मस्त छानपैकी रेसिपी करताय गोलमाचं करा.
हा बरं,
बघा मस्त गोलमा कसं चमका लागल्यात. आणि का कांदा टोमॅटो तर ताईनं केवढं चिरून ठेवलं बघा.
मोदूनच बाहेर त्याला कांदा टमाटर भरपूर असलं तर.
भरपूर पाहिजे. चला बाई करा, मी तुमचं करतेला व्हिडिओ करतो.
हम्म
वांग्याची आमटी आणि गोलमा करा.
हम्म
भाकरी मी करतो. गोलमा पहिला भाजून घ्यायचं, स्वच्छ करून घेतलेलं आहे. मग पहिला ते जरा भाजून घ्यायचं, जरासं तेल टाकून मस्त भाजून घ्यायचं कुरकुरीत होईपर्यंत.
ते तिकडं आहे ते.
येत आहे, देतो थांबा. बघा मस्त कुरकुरीत भाजलेला आहे गोलमा. भाजून काढल्यानंतर जरा दोन चमचा तेल घालायचं. मग कांदा टोमॅटो भाजून घ्यायचं.
कांदा टोमॅटो मस्त भाजलेला आहे आणि आता चटणी टाकूया दोन चमचा तिखट गोलमा. जरासं हळद टाकताय, मीठ टाकायचं नाही काय? आधीच मिठातच असतंय ते. हळद जरा आणि आता गोलमा टाका. बस ते जरासं कमी पडलं.
बरं.
इकडे भाजून घेतलेला गोलमा आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. जरासं पाण्यात शिंतोडा मारायचा हा, मग झालं गोलमा तयार.
गोलमा तयार झाल्यावरती नंतर ना जेवताना थोडस खाऊन बघायचं पहिल्यांदा, थोडं खायचं, नाही नाही तुम्ही तुम्ही नाही खायला पाहिजे.
हम्म. कोण कोण मी मी नाही नाही
सगळ्यांना करून घालता म्हणल्यावर आपण जरा खायचं,
मी मांस पदार्थ काहीच खात
जरा जरा टेस्ट बघायचं.
नको बाई, करून घालतो खाणाऱ्याला.
आमच्या हा आमच्या रेखाला गोलमा कधीच खात नाही, ती मासा खात नाही.
मांस खात नाही.
खाणाऱ्याला सगळं करून घालत्या, खरं ती खात नाही. मी म्हणतोय मी केलं जरा खाऊन थोडंसं बघायचं, लय नाही.
नको तुम्ही करा तुम्ही खावा. झालेला आहे आणि घरभर वास सुटलेला आहे गोलमाचं.
बरोबर. तुम्ही पण खायला गोलमा या,
हा या तुम्ही पण खायला. ताईनं चरचरीत मस्त गोलमा बनवलेला आहे.
चुलीवरची भाकरी आणि गोलमा खाऊन बघा तुम्ही एकदा.
हम्म
कर्नाटकातलं पद्धत तुम्ही बघून बघितला का नाही खाऊन काय म्हणशील, परत एकदा आवडल्यावर मागशील.
हम्म हम्म आमचं तसंच आहे कर्नाटक.
झणझणीत जेवण उतरा आता.
हम्म तिकडे ठेवा तुम्ही गॅसवर. इकडे बघा वांग्याची आमटी धबधबीत चरचरीत सरसरीत. <laughs> हे सगळं ताईचं भाषा, ताई म्हणतात असं चरचरीत धबधबीत सरसरीत करूया.
अंगापुरतं तेवढं असं.
हा अंगापुरतं.
अडाण आमटी, वरण्याची, वांग्याचं, भेंडी असं कुठलं पण केलं त्यांना चरचरीत करा, तेवढं आदान आमटी करायचं असं बोलणं माझं.
हा हे सगळं ताईंचं भाषा. हम्म
त्यांनी मीच म्हणाला लो ते हसतात.
आम्हाला हसू येते तुम्ही तसं बोलल्यावर. पाणी अजून टाका की आमटी वाढवा.
हां थोडस
झालं तयार वांग्याची आमटी.
हां झालं.
तर
हां
चला मस्त वांग्याची आमटी आणि गोलमा तयार झालेला आहे. आता काय भाकरी भाकरी मी करतो. उठा
हम्म.
उठा तुम्ही, मी करतो. अहो हं चार भाकरी करायचं, सकाळचं भाकरी आहे.
आपण कुठे आठवणार बाबांच्या पुरतं चहा भाकरी हम्म. शिल्लक आहे.
मी करतो, उठा की.
हम्म. असं मी करतो. आमच्या रेखा दररोज करते, आता मी करतो.
चाललंय अंधारात कुठं कोंबड्यासनी झाकायला. बघा दिसतंय काय,
ट्रे मधनं काय दिसना.
नुसतं आपण बोल बो बोलायचं तेवढंच ऐकू येतंय बघा अंधार.
हम्म, एवढा अंधार आहे बघा आमच्या रानात इथं.
कडे चाललेलं आहे आम्ही. कोंबड्यासनी असं कॅरेट खालची घाली घालायचं आहे, थोडं घालायचं थोडं बाहेर सोडायचं, कारण जास्त झालेलं आहे. एकमेकांवर बसून का नाही गुदमरून आता नाहीतर नाही नाहीतर किती वीस पंचवीस कोंबड्या मेलेत. त्यामुळं असं आम्ही जुगाड केलेला आहे. कॅरेट आहे त्या खाली थोडं टाकायचं आणि थोडं बाहेर सोडायचं असं केलेलं आहे बघा. पाच सहा पाच सहा एका कॅरेटच्या खाली बघा एवढं कसं झालं, एका कोपऱ्यात जाऊन एकमेकांवर बसून का नाही खालच्या किती परवा किती झालं ताई,
जवळजवळ जरा पन्नास कोंबड्या गेल्यात आता.
हम्म पन्नास कोंबड्या गेल्या. त्यामुळं आम्ही असा जुगाड केलेला आहे बघा. चला आम्ही आता कोंबड्या झाकतो. सकाळी आठला बाहेर सोडलं का नाही, इकडं बाहेर बघा असं त्याला त्यांना बाहेर फिरायला जाळी मारलेला आहे. आठला सोडलं का नाही असं दरवाजा पण लावत नाहीये.
संध्याकाळी
संध्याकाळी आठलाच आत घालायला लागलो आम्ही. दिवसभर बाहेरच त्यांना खाणं पिणं सगळं बाहेरच टाकलेलं आहे, आत बाहेर आत बाहेर करतात. त्यामुळं जास्त झालेलं आहे, पाचशे जास्त झालंय. आणि शेड जर अजून जरा मोठं पाहिजे होतं, म्हणून त्यासाठी आम्ही इकडं बाहेर पण केलेलं आहे त्यांना बाहेर फिरायला. आणि संध्याकाळी बाहेर सोडायचं नसतंय, संध्याकाळी कसं त्याला गार चालत नाही, त्यांना गरम पण पाहिजे, त्यामुळं असं झाकून ठेवायला लागलो बघा आम्ही. एका कॅरेटच्या खाली पाच सहा पाच सहा कोंबड्या घातलं तर चालतंय. एका कोपऱ्यात असं जाऊन बसून एक एकमेकांवर असं गुदमरून पन्नास साठ कोंबड्या मेलेत, त्यामुळं असं आम्ही असं करायला लागलो. चला आता कोंबड्या झाकतो आम्ही. एक तासभर तर लागतंय. आता घरातलं स्वयंपाक तेन सगळं आवरून तिकडं आलेलो आहे. आता वाजले आठ, आता नऊ वाजेपर्यंत हे काम करायचं, नऊ वाजता जाऊन जेवायचं. चला काम संपलं. झालं बघा कोंबड्याचे झाकून, थोडं राहिलेलं आहे बघा. कॅरेटमध्ये पाच सहा पाच सहा घातलेलं आहे आणि एवढंच थोडं वरती ठेवलं आहे बघा. थोडं आहे, शंभरभर असेल ताई, तेवढंच आहे.
हम्म बरोबर.